राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार SCERTने राज्य शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीबद्दल काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडल्याच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी महाड येथे 14 तळ्यावर आंदोलन केले होते. या आंदोलनावेळी आव्हाडांकडून मनुस्मृती ग्रंथाचे दहन करण्यात आले. परंतु यावेळी आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टरही फाडण्यात आल्याने भाजपकडून आक्रमक भूमिका घेण्यात येत आहे. तसेच त्याच अनुषंगाने आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पंढरपूर भाजप पदाधिकारी वतीने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारून जोरदार निषेध केला आहे.
काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्र जे फाडले, त्या छायाचित्र फाडण्याचा प्रथम आम्ही भारतीय जनता पार्टी प्रथम या घटनेचा निषेध करतो. या नीच हरामखोर जितेंद्र आव्हाडांना हा कृत्य करायचं पाठबळ कुठून येतं हे त्या यांचे नेते शरद पवार साहेबांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे. ह्यांना शरद पवार साहेबांचे हे म्हणजे शरद पवार साहेबांनी अशा घटनेला जर पाठिंबा दिला तर या पुढं भविष्यात महाराष्ट्रातली किंवा भारतातली जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. ह्या जितेंद्र आव्हाडाचा आम्ही निषेध करतच त्याचबरोबर त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी करण्याची मागणी आम्ही निवेदनाद्वारे करणार आहे आणि त्यांच्यावर जर गुन्हा दाखल नाही झाल्यास आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडावे लागेल.